मांगूर ते यळगूड रस्त्याचे डांबरीकरण करा, राहुल आवाडे यांना स्वप्नील माने सरकारी युवा शक्तीकडून निवेदन. मांगूर कर्नाटक हद्द ते यळगूड पर्यंतच्या रस्त्याचे डांबरीकरण करण्यात यावे अशा मागणीचे निवेदन जिल्हा परिषद सदस्य राहुल आवाडे यांना स्वप्नील माने सरकारी युवा शक्तीकडून देण्यात आले. मांगूर कर्नाटक हद्द ते यळगूड पर्यंतच्या रस्त्याची दुरावस्था झाली आहे. मोठमोठे खड्डे पडले आहेत. कर्नाटक सीमा भागातील मांगूर, कुन्नूर, बेनाडी, बारवाड, कारदगा आदी गावातील अनेक नागरिक यळगूड हुपरीकडे याच मार्गावरून जातात. विद्यार्थी, पंचतारांकित वसाहतीमधील कामगार, चांदी उद्योजक, कारागीर यांनाही याच मार्गाचा अवलंब करावा लागतो. मात्र रस्ता नादुरुस्त असल्याने त्यांना तारेवरची कसरत करावी लागत आहे. हा रस्ता दुरुस्त करा अशी मागणी स्वप्नील माने सरकारी युवा शक्तीकडे करण्यात आली. मागणीचे निवेदन जिल्हा परिषद सदस्य राहुल आवाडे यांना देण्यात आले. हा रस्ता लवकरच मंजूर करू असे आश्वासन जिल्हा परिषद सदस्य राहुल आवाडे यांनी दिले. यावेळी युवा नेते स्वप्नील माने, मांगूर भाजपा अध्यक्ष मल्लाप्पा चौगुले, राहुल प्रताप, सागर चव्हाण, प्रदीप कुंभार, जैनुल नाईकवाडे, सूरज खोत, आतिश पाटील, विजय कुंभार, संग्राम चव्हाण, रोहित परीट, प्रीतम पाटील, ताहिर जमादार यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी मांगूरहून तानाजी बिरनाळे.